भारतातील सर्वात भ्रष्ट दहा विभाग. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कोणत्या ना कोणत्या विभागामध्ये होत असणाऱ्या भ्रष्टाचाराबद्दल चर्चा तर केलीच असेल, ज्यात तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर विभागाला जास्त भ्रष्ट असल्याचे बोलत असता. परंतु तुम्हाला माहिती आहे का भारतातला सर्वात भ्रष्ट विभाग कोणता आहे, ज्या ठिकाणी सर्वात जास्त भ्रष्टाचार चालतो? होय मित्रांनो, नुकताच एन सी आय बी म्हणजेच नॅशनल क्राईम इन्व्हेस्टिगेशन ब्युरो या संस्थेने आपला एक रिपोर्ट जाहीर केला आहे, ज्यात भारतातील सर्वात भ्रष्ट दहा विभाग कोणते आहेत याची माहिती सांगितलेली आहे. आणि ही यादी सार्वजनिक तक्रारी, मीडिया रिपोर्ट्स, ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल व लोकायुक्त यासारख्या संस्थानांच्या रिपोर्टवर आधारित आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, आयकर विभाग. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये आयकर विभागाचा दहावा क्रमांक लागतो, जो देशाच्या महसुलाचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणून ओळखला जातो, जिथे काही ठिकाणी भ्रष्टाचार आढळून येतो. या विभागावर छापे टाळण्यासाठी सौदेबाजी, बनावट रिटर्न्स, फेक कंपन्यांना वाचवणे, फाईल गहाळ होणे किंवा विलंब करणे, व्यापाऱ्यांकडून बेकायदेशीर वसुली टाळण्यासाठी व्यवहार केल्याचा आरोप आहे. नंबर नऊ, गृहनिर्माण व नगरविकास विभाग. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये गृहनिर्माण व नगरविकास विभागाचा नववा क्रमांक लागतो, जो विभाग सामान्य नागरिकांच्या दैनंदिन गरजेशी थेट संबंधित असल्यामुळे इथे मोठा भ्रष्टाचार चालतो. या विभागाशी संबंधित लोकांवर बांधकाम करार, परवाने देताना लाच, घरकुल योजनेतील अपहार, झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये गैरव्यवहार आणि निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. नंबर आठ, शिक्षण विभाग. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये शिक्षण विभागाचा आठवा क्रमांक लागतो, जो एक असा विभाग आहे ज्यातून देशाच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक प्रगतीचा मोठा विकास होतो. या विभागाविरुद्धचे मुख्य आरोप शिक्षण भरतीतील घोटाळा, शाळेत शिक्षकांची बनावट उपस्थिती, शाळा अनुदान वाटपात घोटाळा, विद्यार्थी शिष्यवृत्तीत अपात्र लाभार्थी, इमारतीच्या कामात भ्रष्टाचार, अपात्र शाळा चालू असून फंड घेणे इत्यादींचा समावेश होतो. नंबर सात, आरोग्य विभाग. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये आरोग्य विभागाचा सातवा क्रमांक लागतो, जो लोकांच्या जीवनाशी थेट संबंधित आहे. पण या विभागातही अनेक प्रकारचे भ्रष्टाचार आढळून येतात. या विभागावर औषध पुरवठ्यात भ्रष्टाचार, डॉक्टरांची अनुपस्थिती, ऑपरेशनसाठी खाजगी रुग्णालयात पाठवणे, आरोग्य तपासणीत लाच, अनावश्यक महागडी औषधे लिहून मेडिकल स्टोअरमधून कमिशन देणे असे आरोप आहेत. नंबर सहा, वाहतूक विभाग. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये वाहतूक विभागाचा सहावा क्रमांक लागतो. हा देखील विभाग लोकांच्या जीवनाशी थेट संबंधित आहे, जिथे प्रमाणबद्ध आणि संघटित भ्रष्टाचार आढळतो. या विभागावर चाचणीशिवाय ड्रायव्हिंग लायसन्स मिळवणे, लायसन्स देताना लाच किंवा एजंट सिस्टीम, वाहन नोंदणीमध्ये लाच देणे, फिटनेस प्रमाणपत्र न देणाऱ्या वाहनांना फिटनेस प्रमाणपत्र देणे, बनावट परवाने असे अनेक आरोप आहेत. नंबर पाच, वीज विभाग.
भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये वीज विभागाचा पाचवा क्रमांक लागतो, जो सर्वसामान्य नागरिकांपासून ते उद्योगपतींपर्यंत प्रत्येकाच्या दैनंदिन गरजांशी जोडलेला घटक आहे. यामुळे येथे पैसे, राजकीय दबाव आणि व्यवस्था अपयशामुळे अनेक प्रकारचा भ्रष्टाचार पाहायला मिळतो. या विभागावर मीटर रिडिंगमध्ये छेडछाड, नवीन वीज जोडणीसाठी लाच, बनावट बिलिंग, कनेक्शनमध्ये विलंब, कनेक्शनमध्ये बिघाड झाल्यास लाच न घेता लाईन दुरुस्त करण्याचा आरोप आहे. नंबर चार, ग्रामपंचायत व पंचायत समिती. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये ग्रामपंचायत व पंचायत समिती ब्लॉक या विभागाचा चौथा क्रमांक लागतो, जे भारतातील ग्रामीण प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे टप्पे आहेत. मात्र या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे अनेक वेळा उघडीस आले आहे. या विभागावर प्रधानमंत्री आवास योजना, शौचालय योजना, रेशन कार्ड अनियमितता, निवृत्ती वेतन, जमिनीचे सातबारा उतारे मिळवण्यासाठी पैसे, विधवा पेन्शन आणि ग्रामसेवेच्या इतर कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याचा आरोप आहे. नंबर तीन, नगरपालिका आणि महानगरपालिका. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये नगरपालिका महानगरपालिका ब्लॉक या विभागाचा तिसरा क्रमांक लागतो, जे शहरी प्रशासनाचे महत्त्वाचे विभाग असून येथे देखील मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचे अनेक अहवाल शासकीय चौकशा आणि सीएजी रिपोर्ट्समध्ये स्पष्टपणे आढळले आहे. या विभागावर इमारतीचा नकाशा पास करून घेणे, स्वच्छता व्यवस्था, पाणी पुरवठा व पाईपलाईन घोटाळे, बेकायदेशीर बांधकामाकडे दुर्लक्ष करणे, लाच घेऊन बेकायदेशीर बांधकामांना प्रोत्साहन देणे असे अनेक आरोप आहेत. नंबर दोन, महसूल विभाग. भारतातील सर्वात भ्रष्ट विभागांमध्ये महसूल विभागाचा दुसरा क्रमांक लागतो, जो विभाग थेट भूमी, जमीन, मालमत्ता, उत्पन्न नोंदणी आणि शासकीय लाभ योजना यांच्याशी संबंधित असतो, ज्यात पैसे, जमीन आणि फायदे यांचा थेट संबंध येतो. त्यामुळे या विभागात भ्रष्टाचार असतो. महसूल विभागावर तहसील व जमिनीच्या नोंदणीमध्ये बनावट नोंदणी, उत्परिवर्तन, जमिनीची पडताळणी केलेली प्रत मिळवण्यात लाच व हस्तांतराचा आरोप आहे. नंबर एक, पोलीस विभाग. पहिला क्रमांक पोलीस विभागाचा आहे, जे प्रशासकीय, राजकीय आणि सामाजिक दबावाखाली काम करणारा विभाग आहे. पोलीस विभागावर लाचखोरी, बनावट खटले, एफ आय आर नोंदवून बेकायदेशीर वसुली, लाच घेऊन गुन्हेगाराला सोडणे, गोपनीय माहिती लीक करणे, न्यायाच्या बदल्यात पीडितेकडून पैसे घेणे, जमिनीच्या वादात पक्षपात करणे असे अनेक गंभीर आरोप आहेत. तर मित्रांनो, आज आपण एन सी आय बी म्हणजेच नॅशनल क्राईम इन्व्हेस्टिगेशन ब्युरो या संस्थेने दिलेल्या रिपोर्टनुसार भारतातील सर्वात भ्रष्ट दहा विभागांची माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते भारतात असे अजून कोणकोणते विभाग आहेत जिथे सर्वात जास्त भ्रष्टाचार चालतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.